वा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
पण देवा रे देवा, काय मी करू?
अंधार झाला. अंधार झाला.
दादा रे दादा, मावशे ग मावशे, अंधार झाला, अंधार झाला, अंधार झाला.
अंधार झाला. अंधार झाला. हो शेठ, अरे तुम्हाला काय मोती बिंदू?
म्हणजे मित्र, अजून तुझ्या लक्षात आलं नाही का?
नाही.
तर ऐक, अंधार झाला नीतिमत्तेचा.
बरोबर.
अंधार झाला बुद्धिमत्तेचा.
असं का?
आणि अंधार झाला शिक्षण.
हो शेठ, अरे हे जमलेले सर्व लोक, सर्व भक्त हे सुकले शिकलेले सुशिक्षित आहेत आणि तुम्ही म्हणता शिक्षणाचा अंधार झाला.
ए मित्रा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणायचे माहिती का?
काय?
शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा.
बर.
मित्रा, आपण जेवढं शिकलो तेवढं हुकलो.
अच्छा, म्हणजे तुम्हाला नेमकं म्हणायचं काय?
मित्रा, इथं उभ्या असलेल्या प्रत्येकाला एक एक व्यसन जडलंय.
अहो, अरे मार खायचे कामं नका करू, लय मारतील सगळेजण आपल्याला.
ए मित्रा, तुला मी जे व्यसन म्हणतो ते दारूचं नाही, गुटख्याचं नाही, बिडीचं नाही, सिगरेटचं नाही.
मग कशाचं?
तुला जे व्यसन म्हणतो मग तिकडे त्या आजोबा करतात, तिकडे त्या आजी करते, इकडे भाऊ करतात.
काय सांगता?
अरे इथं प्रत्येकाला पाहिजे वंशाला दिवा, मुलगी कोणालाच नको.
अहो मग बरोबर आहे ना, एखादी माणूस मेला तर त्याला जाळायला आणि तोंडात पाणी टाकायला मुलगा म्हणजे वंशाला दिवा पाहिजे का?